सत्तर ऐशी अकराशे अकरा एक अकरा एकोण अकरा ऐंशी बाराशे बारा एकोण बारा बारा तेराशे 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 अकरा तेरा चौदाशे चौदाशे चौदा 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 पंधराशे पंधराशे एक पंचवीस पंधरा एक पंधरा एक पंधरा सात पंधरा सात पंधरा ऐंशी पंधराऐंशी पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी अकराशे अकरा एकोण बाराशे बारा पंचवीस बारा एकोण तेराशे तेरा एकोण तेराशी चौदाशे चौदा एकोण चौदाऐंशी पंधराशे पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे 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 एक ऐंशी चौद्याऐंशी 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 सोमेलिय अकराशे एक अकराशे अकराशे एक अकराशे एक अकराशे अकरा इकडे अकरा बाराशे बारा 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 बऱ्याऐंशी बऱ्याऐंशी तेराशे एक तेराशे एक तेरा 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 एकोण तेरेक्न ते दोन तेरान तेरान तेरा तेरा चौकोन तेराशी चौदाशे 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 सागर सोळाशे सोळाशे सोळा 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 पंचवीस दोन सोळा एकोण सोळा साठ सोळा साठ सोळा साठ ऐंशी सोळा सतराशे सतराशे सतरा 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 पंचवीस सतरा पंचवीस सतरा पंचवीस सतरा तीस सतरा सतरा एक दोन सतरा एक दोन सतरा एक चला आठशे एक बारा एकावन्न चौदाशे चौदाशे एक चौदाशे एक चौदा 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 एकावन चौदा एक्कावन चौदा एक्कावन चौदा चौदाऐंशी बारा चौदाशे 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 चौदाऐंशी

अकरा अकराशे अकरा एक्कावन्न बाराशे अकरा एक्कावन तेराशे तेराशे तेरा एक तेरा एकोन तेरा ऐंशी चौदाशे एक चौदाशे एक चौदा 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 पंचवीस चौदा एकावन्न चौदा एकान ऐंशी चौदा ऐंशी नव्वद चौदा नव्वद पंधराशे एक पंधराशे एक

बरशी बरशी बी बी बारे अकर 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 पंचवी अकरशी अकरशी अकरा ऐंशी वैभव ऐंशी एक बारा तेराशे एक तेरा पंचवीस एकान तेरा चौदाशे एक चौदा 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 एकोण चौदा एकोण चौदा एक पंधराशे एक पंधरा पंधरा एक पंधरा एक पंधरा एक बाराशे बारा ऐंशी बाराशी बाराऐंशी बाराऐंशी बारा नव्वद तेराशे तेराशे तेरा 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 पंचवीस तेरा पंचवीस तेरा पंचवीस तेरा बावीस तेरासवले तेरा तेरा तेरा